ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. 30 एप्रिल 2025 रविवारी गुढीपाडवा आहे. हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. या दिवशी प्रभू श्रीराम रावणाचा वध करून अयोध्येला परत आले, म्हणून आनंदोत्सव म्हणून आपण सर्वजण गुढी उभारतो. त्याचबरोबर या दिवसापासून चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात होते. या 9 दिवसात श्रीरामांची व आदिशक्ती दुर्गेची उपासना केली जाते. गुढीपाडव्या दिवशी आपण जे उपाय करतो त्यामुळे वर्षभर आपल्याला सकारात्मक अनुभव येतो. गुढीपाडव्याला काही जण गाडी, घर, सोने, चांदी अशा वस्तू खरेदी करतात. या वस्तूंसोबत आपण आणखी काही वस्तू खरेदी करू शकतो. या वस्तू खरेदी केल्यामुळे त्याचा आपल्या जीवनात सकारात्मक परिणाम घडून येतो. गुढीपाडव्या दिवशी काय करावे? सकाळी लवकर उठून देवपूजा करून गुढी उभारावी, गुढीला नैवेद्य दाखवावा. त्यानंतर गुढीपाडव्या दिवशी सोने, चांदी, वाहने, गाडी अशा प्रकारच्या वस्तू आपण खरेदी करतोच. त्याचबरोबर गुढीपाडव्या दिवशी देव आपल्या घरात खरेदी करावे. उदाहरणार्थ अन्नपूर्णा माता, लक्ष्मी माता, श्रीयंत्र अशा प्रकारचे मूर्त्या आपण खरेदी करू शकतो. देवांना लागणारे वस्त्र खरेदी करू शकतो. देवांना लागणारी तांब्या पितळेची भांडी खरेदी करू शकतो. त्याचबरोबर कमळगठ्ठा, कवड्या, गोमतीचक्र, झाडू, धने, मीठ, श्रीयंत्र, लक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णेची मूर्ती, तूप, लवंग, माठ, अत्तर, त्याचबरोबर झाडांमध्ये तुळशीचे झाड, बेलाचे झाड, मनी प्लांट अशी शुभ झाडे आपण खरेदी करू शकतो. त्यामुळे आपल्या घरात सुखशांती येते. अशा प्रकारे आपण गुढीपाडव्या दिवशी लक्ष्मीकारक वस्तू खरेदी करू शकतो. तर ह्याची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.